नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पानटपरीवर छोटी असो किंवा मोठी असो, पण प्रत्येक पानटपरीवरती पितळीची महादेवांची चकचकीत अशी सुंदर मूर्ती पाहायला मिळते. यामागे नक्की काय कारण आहे बरं? चला जाणून घेऊया. तसं तर पानाचे शौकीन सगळेच असतात असं नाही, पण अनेक जण पान जेवण झाल्यानंतर अनेक जणांना पान जेवण झाल्यानंतर खाण्याची लहर येते आणि तेव्हा पानटपरीकडे पावलं वळतात. पण तयार होईपर्यंत तिथे असणारी शंकराची सुंदर मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. आता प्रश्न मनात येतो की सगळ्याच पानटपरीवाल्यांचं आराध्य दैवत भगवान शिवशंकर कसं काय असतं बाबा? आणि म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केल्यावर जे उत्तर सापडलं ते तुम्हाला सांगते. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार विड्याचं पान भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. पूजेमध्ये तर त्याचा उपयोग आपण करतोच, पण भगवान शिवशंकरांना जर विड्याचं पान अर्पण केलं तर भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात असा भाविकांचा अनुभव आहे. त्यामुळे पान विक्रीचा व्यवसाय करणारे महादेवांची कृपा व्हावी म्हणून आपल्या ठेल्यावर सुंदर अशी भगवान शिवशंकरांची मूर्ती ठेवतात आणि दिवसभरातलं पहिलं पान अर्थात पहिला विडा शंकरांना अर्पण करतात. त्यांच्या कृपेने व्यवसायात बरकत व्हावी हाच त्यामागचा हेतू. आता तुम्हाला सुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही सोमवारी महादेवांना विड्याचं पान व्हावं आणि त्याचा अनुभव घ्यावा. लाभ काय होतो ते बघावं. काय लाभ होतो बरं? शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण केल्याने साधकाच्या जीवनातील अनेक अडचणी, संकट दूर होतात. इतकंच नाही तर कामामध्ये येणारी बाधा, अडथळ्यांपासून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुमची एखादी इच्छा दीर्घकाळापासून पूर्ण होत नसेल, माझी एक मनोकामना आहे बाबा आणि ती पूर्ण होण्यासाठी काही ज्योतिषाचे उपाय सांगा, असं जर तुमच्या मनात असेल तर शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण करणं अत्यंत शुभदायी, फलदायी मानलं जातं. असं केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होऊ लागतात. सोमवारी हे पान अर्पण करायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या कार्यात किंवा कामामध्ये दीर्घकाळापासून यश मिळत नसेल, एखादं काम करण्याचा प्रयत्न तुम्ही खूप काळापासून करताय, नोकरी शोधताय किंवा लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करताय किंवा एखादं काम तुमचं काम असेल, घराचं रिनोव्हेशन असेल किंवा नवीन घर घेण्याची तुमची इच्छा आहे आणि त्यासाठी खूप दिवसांपासून पैसे साठवताय, असं कुठलंही काम असू द्या, ऑफिसचं असेल, घराचं असेल, वैयक्तिक असेल, त्या कामामध्ये अडथळेच येत आहेत आणि ते काम पूर्णच होत नाही आहे, तर तुम्ही शिवलिंगावर पान नक्की अर्पण करा. हा उपाय उपयुक्त ठरतो. अडकलेली कामं मार्गी लागतात, कार्यात यश मिळायला सुरुवात होते. भगवान शंकरांच्या पूजेदरम्यान शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण केल्यास आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होऊ लागते. घरात धनधान्याची बरकत होते, समृद्धीचं आगमन होतं. आता सोमवारी करायचा आहे हा विशेष उपाय कोणता? जर तुम्ही सोमवारी विड्याच्या पानावर थोडंसं चंदन लावून ते शिवलिंगावर अर्पण केलं तर जीवनातील कष्ट, समस्या दूर होतात. कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळे भगवान शंकरांची कृपा मिळवण्यासाठी आणि अडचणी दूर होण्यासाठी पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर करणं तर शुभ मानलं जातं असं धर्मग्रंथातही सांगितलं आहे. पण तुमची इच्छापूर्तीसुद्धा होते. आता हा उपाय दर सोमवारी करायचा आहे आणि इच्छापूर्ती होईपर्यंत करायचा आहे. आता ना अनेकांच्या डोक्यात एक शंका आली असेल की तुम्ही सांगताय भगवान शिवशंकरांना विड्याचं पान अर्पण केल्याने सुख समृद्धी येते. पान टपरीच्या दुकानात महादेवांची पिंड असते आणि त्यांचा पहिला विडा महादेवांना अर्पण होतो, बरोबर? मग हे पान टपरीवाले श्रीमंत का झाले नाही? सामान्य लोक आहोत हो आपण, आपल्या मनात ही शंका येणारच. या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पान टपरीवाल्यांचा हेतू असतो त्यांचा व्यवसाय उत्तम चालावा, त्यांची उपजीविका व्यवस्थित चालावी आणि ती चालत असते. म्हणून तर पानटपरी वर्षानुवर्षे तिथेच असते. तुमचा हेतू काय आहे, तुमचा उद्देश काय आहे, तुमच्या हेतूसाठी तुम्ही कुठली पावलं उचलत आहात, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण जेव्हा आपण कष्ट, मेहनत हे सगळं करून थकतो किंवा निराश होतो तेव्हा ज्योतिषशास्त्रातले हे उपाय आपल्या मदतीला येतात, आपल्याला नवा मार्ग दाखवतात. म्हणून कुठलाही उपाय करताना त्यावर शंका घेण्याआधी त्या उपायात श्रद्धा असणं गरजेचं आहे. भगवान शंकरांची उपासना तुम्ही कशाही प्रकारे केली तर त्याचा अनुभव येतोच. धन्यवाद.